अ, नमस्कार. मी नाशिक बातमीच्या माध्यमातून आज मी ॲडव्होकेट नीता शर्मा आणि एक कर सल्लागार तुमच्याशी संपर्क साधत आहे. सर्वात प्रथम तर जागतिक महिला दिनाच्या अ, सगळ्या महिलांना हार्दिक शुभेच्छा. जागतिक महिला दिन आपण जो साजरा करतो, तो साजरा करण्याचा एक त्याच्या मागचा उद्देश असा असतो की प्रत्येक महिलांनी आपल्या आतली जी कमतरता आहे ती जाणून घेतली पाहिजे. प्रत्येकाने आपले अधिकार जाणून घेतले पाहिजे की आपण अ, काय करू शकतो आणि काय नाही करू शकतो. आज मी तुमच्यासमोर का आली आहे, कारण की आज मी स्वतः एक महिला असून आज मी एक च- चांगली बिझनेस वुमन आहे. आज ती बिझनेस वुमन का आहे, तर आज मी माझे अधिकार जाणून घेतले आहे की मला मी कुठल्या गोष्टीमध्ये सक्षम आहे आणि कुठल्या गोष्टीत सक्षम नाही आहे. प्रत्येक महिलांनी आपापले अधिकार हे जाणले पाहिजे. प्रत्येकाने आपापले मतं मांडली पाहिजे की आपण काय करू शकतो. खूप साऱ्या अशा महिला आहेत की ज्या उच्च शिक्षण घेतलेले आहे, पण तरी पण त्या काही करायला घाबरतात. त्या पुढे यायला, सामोरे जायला घाबरतात. का घाबरतात? की त्यांना असं वाटतं की आपण काहीच करू शकत नाही, की आपण अ, हे केलं तर होईल का, ते केलं तर होईल का? पण तसं नसतं. तुम्ही जर त्या क्षेत्रात जर उतरायचं ठरवलं तर महिला काही पण गाठू शकते. पण तसं नाही करत. खूप सारे जण म्हणतात की नाही, हे केलं तर माझं नुकसान होईल, असं केलं तर माझं नुकसान होईल. प्रत्येकजण आणि बिझनेस अशी गोष्ट आहे की त्याच्यात प्रॉफिट होतोच असं नाही आहे. तर त्याच्यात तुमची स्वतःचे एफर्ट्स टाकले गेले पाहिजे. जेव्हा तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये एफर्ट्स टाकाल तेव्हाच तुम्ही त्या त्याच्यावर तुम्ही प्रभुत्व गाजू शकता, तेव्हा तुम्ही तुमचं नाव लौकिक करू शकता. आज मी अ, ह्या स्थानावर जे आहे, तर मी हे जे बिझनेस चालू केलेला आहे, तो बिझनेस जो आहे तो सक्षम करण्यासाठी मी खूप सारे कष्ट घेतलेले आहे. तर माझं असं म्हणणं आहे की खूप साऱ्या महिलांनी त्यांच्या हक्कासाठी लढलं पाहिजे, कारण की खूप साऱ्या महिला अशा असतात की त्या त्यांच्या हक्कासाठी लढत नाही. कधी त्यांना त्यांच्या अधिकारासाठी, म्हणजे त्यांनी शिक्षण घेतलेलं असतं, त्यांचं शिक्षणासाठी ते लढत असतात, त्यांचं शिक्षणासाठी ते झटत असतात की आपण हे केलं तर, शिक्षण केलं तर परत लग्न करून देतात, मग लग्न केलं तर मग घरगुती सांभाळणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यातच त्या दबून राहतात, त्याच्यामुळे त्या पुढे येत नाही. तर माझं महिलांना एक विनंती आहे की जर तुम्हाला काही जरी प्रॉब्लेम असेल किंवा काही जरी अडथळे असेल तर तुम्ही नाशिक बातमीच्या माध्यमातून किंवा माझ्या माध्यमातून तुम्ही संपर्क साधू शकता. किंवा तुम्हाला काय जे जे प्रॉब्लेम्स असतील किंवा इन्कम टॅक्स रिलेटेड असतील किंवा टॅक्स रिलेटेड असतील तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.